वाळवा बावची रस्त्यावरील वाळव्यापासून 2 किलोमीटर अंतरावरील आरजी भागातील उसाला दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास आग लागली आहे. आगीत सुमारे 60 एकर ऊस जळून खाक झाला. दुपारी 3 वाजताच्या दरम्यान महावितरणच्या प्रवाहित विजेच्या तारेतून ठिणग्या पडत होत्या, त्यामुळे ऊसाने पेट घेतला. हुतात्मा साखर कारखान्याला जाणारा आडसाली ऊस होता. वाऱ्यामुळे आग भडकतच चालली होती. दरम्यान हुतात्मा कारखान्याची अग्निशमन गाडी दाखल झाली. त्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी आत जाऊ शकत नसल्यामुळे सायंकाळपर्यंत आग धुमसत होती. शेतकऱ्यांच्या या नुकसानामुळे हळहळत होते. या आगीत रायगोंडा पाटील, चौगोंडा पाटील, शालिवाहन मगदूम, गुंडा मगदूम, महादेव भिलार, रघुनाथ भिलार, महावीर बबन मगदूम यांचे द्राक्ष बाग, भीमराव पाटील, मनोज पाटील, बबन पाटील, रावसाहेब पाटील, शामराव एडके, गुंडा मरळे, अमर झेंडे, अनिल पाटील, सुनील पाटील, सुनील मगदूम, श्रीकांत मगदूम, प्रकाश भूपाल होरे या शेतकऱ्यांचा ऊस जळून लाखो रुपयांचं नुकसान झालं. हुतात्मा साखर कारखान्याच्या अग्निशमक गाडीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र वाऱ्यामुळे आग भडकतच राहिली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान घटनास्थळी वीज वितरण कंपनी अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. आगीत जळालेल्या ऊसामध्ये जास्त क्षेत्र हे अडसाली ऊसाचं होतं. हा ऊस ऊस वेळेत कारखान्याने नेला असता तर आमचे हे लाखो रुपयांचं नुकसान झालं नसतं. आधीच ऊस शेती परवडत नाही, त्यात आता जळका ऊस म्हणून टनाला 400 रुपये कमी केले जाणार. हे नुकसान वेगळेच होणार आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केली. या आगीत महावीर मगदूम व शीतल मगदूम यांच्या द्राक्ष बागेचंही मोठं नुकसान झालंय.